आज आपण करणार आहोत आमच्या बुऱ्हाणपूर शहरातली अगदी फेमस रेसिपी, जी प्रत्येकाच्या घरोघरी बनते. कोणाकोणाच्या घरी तर बाराही महिने असते ही. तर ही आणि दिवाळीला तर प्रत्येकाच्या घरोघरी बनतेच. याचं नाव आहे दराबा. अगदी तोंडामध्ये विरघळणारी, तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि तुम्हाला अगदी लोण्यासारखी दिसते ती. आणि ही रेसिपी कशी बनवली आहे याची पूर्ण रेसिपी, पूर्ण मेजरमेंट, अगदी योग्य प्रमाण तुम्हाला मी दाखवलेलं आहे. ही रेसिपी माझ्या सासऱ्याने केलेली आहे, हे पण तुम्हाला दिसेलच. आणि याच्या याला पूर्ण रगडण्याची, पूर्ण रगडले माझ्या न मिस्टरांनी. तर हे कसं बनवायचं, याचं मेजरमेंट कसं घ्यायचं, अगदी योग्य प्रमाण तुपाचं, रव्याचं आणि मैद्याचं जे पण तुम्हाला मी दाखवले ते अगदी योग्य आहे. तुम्ही अगदी सेम तसंच प्रमाण घेऊन हा दराबा बनवू शकता तुमच्या घरी. जर तुम्ही बाहेर जरी हा विकायला विकत घ्यायला जाणार तर हा सहाशे सातशेपर्यंत आरामात मिळेल. पूर्णपणे हा दोन सव्वा दोन किलोचा बनतो माझ्या मेजरमेंट प्रमाणानुसार. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, Pragati's kitchen रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे मी तुम्हाला आमच्या गावाकडची म्हणजे बुऱ्हाणपूर शहरातली अगदी प्रसिद्ध लोकप्रिय रेसिपी म्हणजे दराबा ही दाखवणार आहे. ही रेसिपी आमच्या गावाकडे प्रत्येकजण घरोघरी बनवतो. बाकीच्यांच्या घरी तर बाराही महिने ही रेसिपी असतेच, पण दिवाळीमध्ये मोस्टली सगळ्यांच्या घरी बाकीच्या पदार्थांसोबत ही रेसिपी कंपल्सरी बनतेच. त्याच्यामुळे तुम्हाला मी योग्य प्रमाण कसं घ्यायचं ते दाखवणार आहे. अगदी योग्य प्रमाण आहे, तुमचा दराबा बिलकुल चुकणार नाही. तिथे मी किलोप्रमाणे माप घेतलं आहे. तर इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा आपल्याला. तर आपण वजनी प्रमाण तुम्हाला मी अर्धा किलो सांगितलं, तर जर तुम्ही ह्या वाटीने घेतलं प्रमाण तर मेजरमेंटचा एक कप म्हणजे दोनशे चाळीस एम एलचा कप असतो हा, त्या कपाने इथे मी तीन कप रवा घेतलेला आहे बारीक, आणि त्याच कपाने मी दीड कप इथे मैदा घेतलेला आहे. आणि त्याच कपाने आपल्याला अडीच कप घट्ट तूप घ्यायचं आहे. बिलकुल त्याच मेजरमेंटच्या कपने आपल्याला अडीच कप घट्ट तूप घ्यायचं आहे, मेल्ट केलेलं घ्यायचं नाही आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. आणि तुम्हाला मी योग्य कृती दाखवते की पुढे काय करायचं. तर आता आपण हे मेजरमेंट तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या, पुले पूर्ण काढून घ्यायचं. तुम्हाला जास्त दराबा करायचा असेल तर तुम्ही याचं दुप्पट प्रमाण घेऊ शकतात. इथे ताटामध्ये मी हा पूर्णपणे रवा काढून घेतलेला आहे, अर्धा किलो रवा किंवा कपाने मोजलं तर तीन कप. तर त्या रव्याला आपण इथे मोहन लावणार आहे दुधाचं. इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ना आपलं नॉर्मल टेम्परेचरचं आहे, ना गरम ना कोमट ना जास्त थंड, अशा पद्धतीचं आपल्याला दूध घ्यायचं आहे. आणि संपूर्ण रव्याला असं व्यवस्थित दुधाचं मोहन लावायचं आहे. मोस्टली आपण बाकीच्या पिठांना किंवा कुठल्याही वस्तू करताना आपण मोहन लावताना तेल किंवा तूप वापरतो, पण आपण दराब्यामध्ये रव्याला दुधाचं मोहन लावायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतायत कशा पद्धतीने लावतायत.
आणि अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सगळ्या रव्याला हे दूध चोळून घ्यायचं आहे. थोड्याशा गाठी राहतील, त्याच्यामुळे मी तर काय आपण आयडिया करणार आहे. प्रत्येकाच्या घरी तांदूळ गाळायची चाळणी असतेच, तर आपण इथे घ्यायची आहे तांदूळ गाळायची चाळणी. तर त्या चाळणीमध्ये संपूर्ण रवा ओतून घ्यायचा आहे आणि संपूर्ण रवा आपल्याला असं याच्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. आणि जो पण बारीक खाली खाली जाईल तो रवा घ्यायचा आणि वरती जाड राहील ना परत त्याला आपल्याला हाताने व्यवस्थित चोळून ज्याप्रमाणे दाखवलं त्याप्रमाणे तुम्हाला परत तो पण रवा पूर्ण व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. आणि संपूर्ण रवा आपल्याला बारीक करत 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 ह्या चाळणीने पूर्ण चाळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे तुमचा दराबा अगदी योग्य बनेल आणि दराबा अगदी मस्त लागताना पण हा छान लागेल. इथे आता आपण कढई तापायला ठेवायची आहे. कढईमध्ये आपण टाकणार आहोत ज्या मेजरमेंटने आपण रवा घेतला होता ना त्या मेजरमेंट कपने आपल्याला इथे अडीच कप तूप टाकायचं आहे, घट्ट तूप. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण रवा हा गाळणीने असा गाळून घेतलेला आहे. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. त्यानंतर आपल्याला तूप छान गरम होऊ द्यायचं आहे, अगदी कडक तूप आपलं गरम व्हायला पाहिजे आहे. आणि कढई आपल्याला छोटेसे जाड बुडाची घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा ते शेकू ना तेव्हा ते खाली लागता कामा नये म्हणून. तूप गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपला रवा आहे ना तो टाकायचा आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता तूप कितपत गरम झालं आहे आपलं. आता ही रेसिपी माझे सासरे करतायत, तुम्ही पाहू शकताय, कारण की मला येत नाही बनवता, त्याच्यामुळे मी आता मी पण शिकून घेते आणि तुम तुम्हाला ही रेसिपी पण दाखवते, मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि अगदी छान बनतो. तुम्हाला सगळ्या शेवटी दिसेलच की हा दराबा बनलेला कसा आहे. आता आपल्याला रवा अगदी तुपामध्ये व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. हे बघा, गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला बदामी कलर येऊस्तोपर्यंत आपला रवा छान व्यवस्थित तुपामध्ये शेकून घ्यायचा आहे.
मीडियम. तूप आणि रवा वेगवेगळा होतो शेकल्यावर.
आपल्याला शेकल्यावर कसं कळेल, जेव्हा तूप आणि रवा हा वेगळा होईल, आपोआप रव्यामधून तूप रिलीज होईल ना, तेव्हा तुम्हाला समजून जाईल की आपला रवा हा शेकला गेलेला आहे. त्याच्यामुळे याची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवर करायची आहे आणि तेव्हा त्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, बिलकुल सोडायचं नाही आहे. कंटिन्युअसली त्याला हलवत हलवत आपल्याला शेकून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जसं व्हिडिओ दाखवला आहे तशा प्रकारे. आपण रवा जर व्यवस्थित शेकला तरच तुमचा दराबा अगदी व्यवस्थित बनेल. शेकताना बिलकुल घाई करायची नाही आहे, गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि त्याला व्यवस्थित बदामी रंग येऊस्तोपर्यंत शेकायचं आहे आपल्याला. बघा, पाच ते सात मिनिटापर्यंत आपण याला शेकायचं आहे. आपला तूप आणि रवा असा वेगवेगळा झालेला दिसतोय, तुम्ही पाहू शकताय. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आपण घेतलेला दीड कप मैदा. ज्या कपाने रवा मोजला होता त्याच कपाने इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. आता मैदा टाकल्यावरती आपल्याला परत याला व्यवस्थित शेकायचा आहे.
म्हणून आता आपण याला पहिल्या रव्याला पाच ते सात मिनटं शेकला आहे आणि मैदा टाकून आपण परत याला व्यवस्थित शेकणार आहोत, गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून. हे बघा, मैदा टाकला तुम्ही पाहू शकता किती घट्ट झालेलं आहे आपलं हे बॅटर रव्याचं आणि मैद्याचं. तर आता आपल्याला याला परत तूप रिलीज होस तोपर्यंत परत शेकायचं आहे, तेव्हा समजून जायचं की आपला रवा आणि मैदा हे एकदम व्यवस्थित शेकला गेलेला आहे. आता आपल्याला याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आणि आपोआप आपलं तूप आणि मैदा रव्याचं बॅटर हे वेगवेगळं होईल, तूप रिलीज व्हायला सुरुवात होईल, तेव्हा समजून जायचं की आपलं हे शेकलं गेलेलं आहे. याच्यामध्ये हीच प्रोसेस फार महत्त्वाची असते शेकण्याची.
रंग बादामी होईल.
आणि रंग आपला बदामी झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. हे बघा, जसं जसं आपला रवा मैदा आणि हे तूप शेकलं जाईल ना तसं तसं आपलं हे आपोआप रवा मैदा आणि तूप वेगवेगळं व्हायला सुरुवात होईल. जसं तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला याला शेकून घ्यायचं आहे, एकसारखं याला हलवत राहायचं आहे.
आणि बदामी कलर यायला पाहिजे.
हे बघा, आपला रवा मैदा आणि तूप अगदी मस्त वेगळं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि याला बदामी कलरसुद्धा आलेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे, कारण की याची कुकिंग प्रोसेस थोडी चालू झाली. आपली कढई गरम असते ना, तर हिला आपल्याला असं सोडून द्यायचं नाही आहे, आपल्याला याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे थोडं थंड होत नाही तोपर्यंत याला आपल्याला हलवत राहायचं आहे.
गार होत नाही.
नाहीतर मग आपण हलवलं नाही तर हे खाली जळून जाईल, चिपकून जाईल आपला रवा आणि याची टेस्ट बिघडेल आणि आपला दराबा बिलकुल चांगला बनणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ही प्रोसेस नक्की करा. गॅस बंद केल्यावरती कढई आपली गरम असल्यामुळे आपल्याला एकसारखं याला हलवत राहायचं आहे थंड होस तोपर्यंत. हे बघा, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे तरीसुद्धा याला मी कंटिन्युअसली हलवतोय आम्ही आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपल्याला याला याच्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. एकदम गरममध्ये तुम्ही करू नका किंवा कोमटमध्ये सुद्धा करू नका, पूर्णपणे याला गार होऊ द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला पाच ते सहा तास ह्याला असं सोडून द्यायचं आहे. थोडं हे थंड झालं की आपल्याला असं सोडून द्यायचं आहे याला आणि नंतर आपण याच्यामध्ये साखर मिक्स करूया. तुम्हाला मी पुढे व्हिडिओ सगळं दाखवेलच. हे बघा, आपण दराबा शेकला होता. आता मी याला रात्रभराकरता असाच सोडून दिलेला होता. पहिले याला पूर्ण मी थंड करून घेतलं कढईमध्ये, नंतर मी अशा मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला भांडं घेताना स्टीलचं घ्यायचं आहे, ॲल्युमिनियमचं घेऊ नका, नाहीतर मग तुम्ही जेव्हा हा दराबा आपल्याला आता रगडायचा आहे, जेव्हा आपण तो रगडू ना तेव्हा तो ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये काळा पडतो, म्हणून स्टीलच्या भांड्यातच करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. आता बघा, पूर्णपणे आपलं तूप आहे ना हे अगदी घट्ट झालेलं आहे, कारण की मी याला रात्रभर ठेवलं होतं. तुम्ही याला पाच ते सहा तास किंवा रात्रभर जरी ठेवला ना तरी पण चालेल. आणि त्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे ते तुम्हाला दाखवेलच मी. आणि त्यानंतर जो बनेल दराबा तो तुम्ही बघा, अगदी मस्त बनतो, तोंडामध्ये विरघळण्यासारखा. आता आपण पुढची प्रोसेस करूया.
हे बघा, असं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण याच्या गाठी सोडून घ्यायच्या आहेत आपल्याला पहिले चमच्याने. आता याला जी मेन प्रोसेस आहे ती रगडण्याची असते, तेव्हाच आपला दराबा छान बनेल. याच्याकरता आपल्याला घ्यायची आहे पिठी साखर. तर इथे मी साधारण मापाने घेतलेली आहे एक किलो पिठी साखर. आणि जर तुम्ही कपाने जर मोजणार तर हे बरोबर पाच कप भरलेले आहेत. तुम्हाला कपाचा मेजरमेंट पण दाखवले आहे मी. एक कपचा हा कप आहे, त्याच्यावर दोनशे चाळीस एम एल असं लिहिलेलं असतं. ज्या कपाने आपण रवा आणि मैदा मापलेला होता त्याच कपाने ते पिठी साखर मी पाच कप घेतलेले आहे. आपण रवा इथे घेतला होता तीन कप, दीड कप आपण मैदा घेतला होता आणि त्याच कपाने मी आता पिठी साखर घेतलेली आहे पाच कप. तुम्ही मेजरमेंट लक्षात ठेवा आणि बिलकुल तसंच घ्या, तुमचं बिलकुल प्रमाण चुकणार नाही आणि अगदी दराबा छान बनेल. आता आपण काय करायचं आहे, आता आपण इथे टाकणार आहोत वेलची आणि जायफळाची पावडर. तर एक ते दीड चमचा टाकायचे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम वगैरे पण टाकू शकतात, पण नाही टाकलं ना तरी पण चालेल. अगदी हा प्लेनच छान लागतो. दीड चमचा आपल्याला इकडे वेलची आणि जायफळाची पावडर टाकायची आहे. ते टाकून परत आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित एकदा. आता आपण जे टाकायचे आहे पिठी साखर, तर तुम्ही एकदम नका ओतू, थोडे थोडे करून त्यात टाका. लागणार पूर्णचे पण टाकताना थोडे थोडे टाकायचे आणि याला रगडत जायचं आहे. जशी प्रोसेस दाखवणार तशी तुम्हाला करायची आहे. आणि ही प्रोसेस याच्यामध्ये खूप महत्त्वाची असते दराब्यामध्ये रगडणं. आता हे रगडायचं काम करतायत माझे मिस्टर. दराबा केलेला आहे माझ्या सासऱ्यांनी आणि <laughs> रगडायचं काम करताय माझे मिस्टर. आता परत आपण इथे एक कप टाकणार आहोत. पहिले एक कप टाकला होता ना, आता परत एक कप टाकू. असं थोडं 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 टाकून आपल्याला याला रगडायचं आहे व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने याला हाताचा वापर करायचा, कुठल्याही चमच्याचा वगैरे वापर करायचा नाही. दराबा रगडताना हाताचाच वापर करायचा. आता परत आपण तिसरा कप पण टाकणार आहोत. हे बघा, असं करून थोडं थोडं टाकायचं आपल्याला आणि त्याला मिक्स करत करत जायचं आहे. तुम्ही सगळी पीठ साखर एकदम ओतू नका. पहिले मेजरमेंटनुसार पाच कप काढून घ्या साईडला, नंतर मग तुम्ही एक एक कप टाकत जा आणि त्याला असं व्यवस्थित मसळत जा. आता आपण चौथा कप पण टाकतोय बघा. आता आपण टाकून हे परत व्यवस्थित मिक्स करूया. सेम प्रोसेस करायची आपल्याला पाच कप टाक टाकूच तोपर्यंत. हे बघा, आता आपण राहिलेली साखर जी आहे एक कप, ते पण आपण पुढे टाकून देणार याच्यामध्ये. परत याला मिक्स करून आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया याला व्यवस्थित रव्यामध्ये साखर आपली. आणि मग याच्यानंतरची जी प्रोसेस करायची तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा दराबा असा व्यवस्थित आपल्या तळा हाताच्या ह्या भागाने आपल्याला याला रगडायचा आहे. जसा तुम्ही व्हिडिओ बघ बघितल्याप्रमाणे असंच तुम्हाला रगडायचं आहे. हा कंटिन्यू आता पंधरा मिनिटापर्यंत आपण रगडतोय. तुम्ही जेवढा त्याला रगडणार तेवढे तुमचा दराबा अगदी छान आणि तोंडात विरघळण्यासारखा होईल. आणि हा भरपूर दिवस असा जास्त राहतो, असं नाही की थंडी आहे म्हणून तो जमा होईल. जसा तुम्ही ठेवणार तो तसा तसाच राहील.
अगदी झटपट संपतो आणि टेस्टला तर खूपच छान लागतो. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याला रगडत राहायचं आहे. आता कंटिन्यू आम्हाला पंधरा मिनटं झाले रगडायला. हा, तुम्ही कमी कमी मी सांगितल्याप्रमाणे साहित्य घ्या आणि तेवढाच करून बघा पहिल्यांदा. एकदम जास्त क्वांटिटी असली की त्याला रगडायला पण जरा वेळ लागतो. आणि घेताना असं मोठं भांडंच घ्या, म्हणजे व्यवस्थित आपल्याला त्याला रगडता येईल. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे हे पूर्ण रेसिपीमध्ये. आणि सगळ्यात पहिली प्रोसेस जी आपली होती रवा शेकण्याची, मैदा शेकण्याची, ती पण आपल्याला व्यवस्थित रवा जर मैदा शेकलेला असेल ना तर पुढे दराबासुद्धा व्यवस्थित बनतो. जर तुम्ही रवा किंवा मैदा व्यवस्थित तुपामध्ये नाही शेकला तर तुमचा हा दराबा व्यवस्थित बनणार नाही. आणि गरम रव्या मैद्यामध्ये साखर मिक्स करायची नाही आहे आपल्याला, पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे त्याला पाच ते सहा तास, किंवा तुम्ही रात्रभर जरी ठेवला ना तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला ही साखर टाकून रगडण्याची प्रोसेस करायची आहे, तेव्हाच तुमचा दराबा व्यवस्थित बनेल. जर तुम्ही गरममध्ये टाकणार तर त्याला पाणी सुटेल आणि तुमचा दराबा हा पूर्णपणे बिघडून जाईल आणि बनणारच नाही तो. एवढं मात्र लक्षात ठेवा. हे बघा, आता आपला मस्त बनलेला आहे, तुम्ही पाहू शकताय किती सॉफ्ट बनलेला आहे तो. हातामध्ये घेऊन दाखवत आहे बघा, अगदी सॉफ्ट म्हणजे लोण्याचा गोळ्यासारखा दिसेल तो. आणि खाल्ल्यावर सुद्धा पटकन तोंडामध्ये वेगळे, लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. माझा मुलगा तर एकदम आवडीने खातो, तो तर याला आईस्क्रीम म्हणतो. त्याला जर वाटीत काढून दिला तर त्याला आईस्क्रीम म्हणेल, आईस्क्रीमसारखाच घेऊन खाईल तो, इतका छान लागतो. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. आमच्या बुऱ्हाणपूरची प्रसिद्ध रेसिपी आहे, प्रत्येकाच्या घरोघरी बनते दिवाळीमध्ये. आणि बाकीच्या हे बघा, तयार झाला आहे आपला मस्त परफेक्ट दराबा. तुम्ही बघितली रेसिपी, अगदी योग्य प्रमाण सांगितलं आहे मी, आणि तुम्ही पण तसंच मेजरमेंट घेऊन अगदी हा असा दराबा बनवून बघा, खूप छान लागतो. म्हाताऱ्या माणसांपासून लहान मुलांपर्यंत सगळे अगदी आरामात खातील आणि तोंडामध्ये जाताच विरघळणारा आणि लोण्यासारखाच दिसेल आणि लागायला पण छान लागतो. माझा मुलगा त्याला आईस्क्रीम म्हणतो, अगदी छान लागतं, आईस्क्रीमसारखी टेस्ट लागते याला. खूप व्यवस्थित तुम्हाला मी प्रमाण घेऊन रेसिपी दाखवलेली आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.